कोल्हापूर जिल्ह्यातील वाढत्या बेकायदेशीर अवैध व्यवसायाच्या विरोधात शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने सव्वीस जानेवारी रोजी विशेष पोलीस महानिरीक्षक यांच्या कार्यालयासमोर धरणे आंदोलन करणार असल्याची माहिती शिवसेना गटाचे उपनेते व जिल्हाध्यक्ष संजय पवार यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले याविषयी पवार म्हणाले गेल्या महिनाभरापासून कोल्हापूर जिल्ह्यात वाढत्या दारू मटका गांजा विक्रीने थैमान घातले आहे या पार्श्वभूमीवर शिवसेनेच्या शिष्टमंडळाने महिला अधीक्षक जयश्री देसाई यांना भेटून निवेदन दिले होते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीने गेली पंधरा दिवसापूर्वी ॲडिशनल एस पी सन्मान्य देसाई मॅडमला आम्ही निवेदन दिलं होतं आणि निवेदनात पुराव्यासक आम्ही काही गोष्टी दिल्या होत्या की मटका गुटका आणि ट्रेडिंगमध्ये ज्या पद्धतीने कोल्हापुरात कोट्यवधी रुपये लूट झालेली आहे त्याचा तपास गुन्हा अन्वेषण शाखाने आर्थिक गुन्हा अन्वेषण शाखेच्या वतीनं कुठपर्यंत झालेला आहे काय झालेलं आहे तर अजूनसुद्धा बघतोय अनेक ठिकाणी मटका सुरू आहे असं मागा विशाल देवके मला एक क्लिप दाखवली सकाळी देसाई मॅडमला आम्ही भेटलो होतो की मॅडम अजून काही थांबलेलं नाही आहे जर आम्ही निवेदन देऊन या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आम्ही जर काय होणार नसेल तर मग आम्हाला सव्वीस तारखेला आम्ही जाहीर केलेलं आहे प्रजासत्ताक दिन झेंडावंदन झाल्यानंतर आय जी ऑफिसच्या दारामध्ये सकाळी दहा ते बारा दोन तास न्याय मागण्यासाठी आम्ही आजी साहेबांकडे साहेबांकडं आम्ही त्याच्या दारात उपोषणाला आम्ही बसणार आहोत आम्ही दोन तासाने बसणार आहोत आम्ही लक्षरुपोषण करणार आहोत आम्ही निवेदन दिल्यानंतर दोन किलो गांजा सापडला आम्ही निवेदन दिल्यानंतर तीन किलो गांजा सापडला कसा सापडला म्हणजे आधी गांजा कोल्हापुरात येतोय नशिली पदार्थ येत आहेत पिढी बर्बाद होते अक्षरशः तरी पण पोलीस प्रशासन काय करत नसेल तर नाही लाज आहे त्या महासंचालक भावना पोटल्या पाहिजेत गृहमंत्र्यांवर आमच्या भावना पोटल्या पाहिजेत आणि कुठं अवैध व्यवसाय कोल्हापुरात जे मोठ्या प्रमाणात गेली दोन तीन वर्ष सुरू आहे एल सी बीचे जे प्रमुख आहेत ते आणि त्यांचे सह कर्मचारी काय करत आहेत दोन तीन वर्ष त्यांनी इथं काय काय काम केलं कुठला तपास केला ह्याचा सगळं ऑडिट ह्या तीन वर्षातलं बाहेर जिल्ह्यातल्या अधिकारी करण्यात साठी आम्ही आमची तिथं दोन तासांनी निदर्शन असणार आहेत आम्ही आज पत्र शोभडी देतोय आम्ही सव्वीस तारखेला आम्ही सकाळी दहा ते बारा दोन तास आम्ही आमचे लोक कार्यकर्त बसणार आहोत